शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. फडणवीसांचा मार्ग मोकळा, पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शहा जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. सत्ता स्थापनेच्या प्रक्रियेला वेग येणार आहे. आज दिल्लीमध्ये महायुतीची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झालेली आहे. आरक्षणासाठी धर्मांतरण ही राज्यघटनेचीच फसवणूक आहे, सुप्रीम कोर्ट म्हणाले. ख्रिश्चन धर्मात गेल्यानंतर हिंदू असल्याचा दावा खोटा असणार आहे. दीड हजार की एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अकोला जिल्ह्यामध्ये चार लाख चाळीस हजार लाभार्थी. विधानसभा निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींनी भरभरून मतदान केल्याने महायुती पुन्हा सत्तेत आलेली आहे. निवडणुका आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना आता पुढील हप्त्याची प्रतीक्षा आहे. सहावा हप्ता पूर्वीप्रमाणेच दीड हजार असेल की महायुतीने दिलेल्या आश्वासनानुसार एकवीसशे रुपये खात्यामध्ये जमा होतील, याबाबतची उत्सुकता लाडक्या बहिणींना लागलेली आहे. आतापर्यंत या योजनेचे पाच हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मते पुढील हप्त्याचे पंधराशे रुपये मिळतील की एकवीसशे रुपये, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नावसुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. पाकिस्तान बांगलादेशामध्ये युती, एकाहत्तर बहात्तर प्रमाणे हिंदू संहाराचा कट. बांगलादेशाचे माजी परराष्ट्रमंत्री हसन महमूद म्हणतात, हिंदूचे अस्तित्व संकटामध्ये. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर तया नमस्कार वारंवार. अलंकापुरीमध्ये रंगला माऊलीचा रथोत्सव, दीडशे वर्ष जुना लाकडी रथ. मोदी शहा पहाडासारखे माझ्या मागे उभे राहिले म्हणून मी लाडका मुख्यमंत्री झालो, काळजीवाहू मुख्यमंत्री शिंदे यांची कृतज्ञता. यू पी I पेमेंटमध्ये चारशे ब्याऐंशी कोटीचा घोटाळा, केंद्रीय अर्थमंत्रालयाचा अहवाल. पहिल्या सहा महिन्यामध्ये त्रेसष्ट हजार घटनांची नोंद. सिंधुदुर्गात ऊसतोड हंगामाला सुरुवात, बंद करूळ घाटाचा उत्पादक शेतकऱ्यांना बसतोय मोठा फटका. मृतदेहावर बलात्कार करणाऱ्या सिरियल किलरला अखेर अटक. महाराष्ट्रातील सोलापूरसह देशभर गुन्हे, पंचवीस दिवसामध्ये पाच खून. दोन दिवसांमध्ये विद्यार्थ्यांचे अपार I D तयार करा, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण परिषदेकडून मुख्याध्यापकांना आदेश. सीईटी परीक्षांचे संभाव्य वेळापत्रक जाहीर. M S T C E T नऊ ते सत्तावीस एप्रिल कालावधीमध्ये होणार. बापाला जातीचा दाखला मात्र मुलांना नकार. अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणी समितीचा अजब कारभार, हायकोर्टाचा तीव्र संताप. सेनेच्या ठाकरे गटामध्ये स्वबळाचा विचार, आगामी निवडणुका स्वतंत्रपणे लढवण्याची पराभूत उमेदवारांची मागणी. लाडक्या बहिणींसाठी आतापर्यंत सतरा हजार कोटी वितरित, माहिती अधिकारातून उघड, एकूण पस्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद. हरभऱ्यावरती मर रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी चिंतेमध्ये. महान परिसरामध्ये फवारणी करून सुद्धा रोगावर नियंत्रण नाही.
गेल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांनी रब्बी हंगामातील हरभरा गहू पिकांची पेरणी केलेली होती. हरभरा पेरणीस महिना होत असून काही भागामध्ये डवरणी सुरू आहे. गत आठवड्यामध्ये ढगाळ वातावरण निर्माण झालेले होते, त्यामुळे पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. फवारणी करून सुद्धा रोगावर नियंत्रण मिळत नसल्याने शेतकरी हतबल झालेला आहे. हजारोंचा खर्च केला, रुपयाला का बघायचं? पंधरा डिसेंबरपर्यंत भरा पीक विमा. प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी पीक विम्यासाठी नोंदणी आवश्यक. अठ्ठेचाळीस तासामध्ये वन विभागाला कळवणे बंधनकारक. जखमींना सुद्धा उपचारासाठी मदतीची तरतूद. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये मृत्यू पंचवीस लाख रुपये मिळणार. सोयाबीनचे उत्पादन घटले, कापसाला भाव मिळेना. मलकापूर पांगरा परिसरामध्ये तुरीवर आता शेतकऱ्यांची भिस्त. पीक विमा भरपाईसह मदतीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. दुसरबीड परिसरातील शेतकरी संकटामध्ये. खरीप हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळेल अशा प्रकारची अपेक्षा होती. मात्र विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू करण्यात आल्याने शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळालेला नाही. तसेच शासनाने जाहीर केलेली मदत सुद्धा मिळालेली नाही. आता विधानसभेची निवडणूक संपल्यानंतर शेतकऱ्यांना मदत मिळेल अशा प्रकारची अपेक्षा शेतकरी वर्गाकडून वर्तवली जात आहे. सहलीचे करा नियोजन, एस टी महामंडळाकडून मिळते सवलत. सहलीपूर्वी शिक्षण विभागाचे निर्देश संबंधित शाळेला पाळणे बंधनकारक. बाजारामध्ये हिरवा वाटाणा प्रति किलो साठ रुपयांवर, शेतकऱ्यांना मिळतात फक्त केवळ तीस रुपये. कृषी स्वावलंबन योजना अर्जाला प्रारंभ, नव्वद टक्क्यांपर्यंत मिळते अनुदान, लॉटरी पद्धतीने लाभार्थ्याची निवड. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना तसेच बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना या अंतर्गत पूरक अनुदान योजना राबवण्यात येत आहे. या योजनेसाठी अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. कपाशीवरती बोंडअळीचा प्रादुर्भाव, उत्पादनामध्ये मोठी घट, शेतकरी चिंतित. अपार I D विद्यार्थ्यांची कुंडली डिजिलॉकरमधून मिळणार, शैक्षणिक दस्तावेज राहणार सुरक्षित. One nation one student I D. Risod तालुक्यामध्ये बिजवाई कांदा लागवडीचे क्षेत्र वाढले, बाजारात दर चांगला असल्याने शेतकऱ्यांची मिळते पसंती. नांदेड विभागातील चार जिल्ह्यांमध्ये साखरेचे उत्पादन घटणार. आजपर्यंत चार पॉईंट एकोणसत्तर लाख मेगाटन ऊस गाळप, तीन लाख क्विंटल साखरेचे उत्पादन. निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये पडला सगळ्यांनाच शेतकऱ्यांचा विसर. मराठवाड्यामध्ये तीन महिन्यामध्ये तब्बल एकशे ऐंशी शेतकऱ्यांची आत्महत्या. राज्याला भरली हुडहुडी, उत्तर महाराष्ट्राला चोवीस तासांसाठी थंडीच्या लाटेचा इशारा. नकलीचा बाजार जोरात, पाचशेच्या नकली नोटा तीनशे सतरा टक्क्यांनी वाढल्या, अर्थमंत्रालयाची माहिती. आमच्यावर लाचखोरीचे कोणतेही आरोप नाहीत, अदानी ग्रीन एनर्जी लिमिटेडने एक्सचेंज फायलिंगमध्ये बुधवारी दिली माहिती. अग्रिम वाटपाच्या यादीमधून चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांना वगळले. सोयगाव तालुक्यातील प्रकार, विमा कंपनीबाबत संतापाचे वातावरण. खरीप हंगामात पिकाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या पीक विम्याच्या पंचवीस टक्के अग्रिम वाटपातून सोयगाव तालुक्यास वगळण्यात आलेले असून यास पीक विमा काढलेल्या चौवेचाळीस हजार त्रेपन्न शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमधून संताप व्यक्त केला जात आहे. लिंक ओपन करताच बँक खात्यामधून दीड लाख रुपये गायब. अजिंठा येथील शिक्षकाला गंडविले, बक्षिसाच्या आमिषामधून फसवणूक, दोन अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल.
ढगाळ हवामानाचा परिणाम उत्पन्नावर परिणाम होण्याची शक्यता. शेंगा पोखरणाऱ्या अळीचा तुरीवर प्रादुर्भाव, शेतकरी धास्तावले. सद्यस्थितीमध्ये तुरीवर कवड्या शेंगा पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव आढळून येत आहे. या रोगाचा बंदोबस्त करताना शेतकऱ्यांच्या नाकीनऊ आलेले आहे. कोणाच्याही सांगण्यावरून शेतकरी महागडे कीटकनाशक आणून पिकावर फवारणी करीत आहेत, मात्र परिणाम दिसत नसल्याचे चित्र दिसून येत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गट सचिवांच्या थकीत वेतनाचे अठरा कोटी रुपये जमा करा, औरंगाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला उच्च न्यायालयाचा आदेश. तीन जिल्ह्यांमध्ये सरासरी सत्तर टक्के क्षेत्र. निवडणुकीच्या रणधुमाळीतही शेतकऱ्यांनी केली रब्बीची पेरणी. तीन हजार एकावन्न उमेदवार देणार महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा पूर्वपरीक्षा. एक डिसेंबर रोजी होणार परीक्षा. दोनशे पंधरा अधिकारी कर्मचारी नियुक्त. विभागीय कृषी सहसंचालकांनी भेट देऊन केली पाहणी. चौसाळाच्या कृषी पदवीधर तरुणाचा प्रयोग. बहुउपयोगी यंत्राने एकाच वेळी शेतकऱ्यांना करता येतील सात कामे. अभय योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी ग्राहकांकडे उरले फक्त तीन दिवस. बीड जिल्ह्यातील अकराशे सत्त्याऐंशी ग्राहकांचा वीज पुरवठा पुनर्जीवित. स्थलांतरित पाल्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची भीती. नोव्हेंबर महिना संपत आला तरी हंगामी वसतिगृहांना मुहूर्त लागेना. थंडीचा कडाका वाढला आणि भाजीपालाही कडाडला. मुंबईमध्ये आवक वाढूनही दर कायम, खिशाला बसते जड. सेवानिवृत्त शिक्षकांना सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता जाहीर. थंडी ठरली पोषक, पिकाचा उतारा अधिक येण्याची शक्यता. तुरीचे पीक फुलोऱ्यावर, पिवळा जर्द फुलांनी फुलून गेले शेतीशिवार. व्याजदंड माफी व एकरकमी बिलापोटी मिळाली एकोणऐंशी लाखाची सवलत. महावितरणाच्या अभय योजनेमध्ये जालन्यातील आठशे एकावन्न ग्राहकांनी भरली सव्वा कोटींची थकबाकी. बँकांमुळे योजना राबवण्यास अडचण, नवोद्योजकांना प्रोत्साहन कसे मिळणार? मार्जिन मनी योजना अडकली जाचकटीत, तीन वर्षांपासून प्रस्तावच नाही. अहमदपुरात सतरा हजार हेक्टर क्षेत्रावर रब्बी हंगामाच्या पेरण्या, जलसाठे तुडुंब, हरभरा पिकासह भाजीपाला लागवडीकडे कल. चाकूर तालुक्यामध्ये सुरळीत वीज पुरवठ्याची मागणी, वीज पुरवठा नियमित नसल्याने पीक धोक्यामध्ये. हरभऱ्याची भाजी ठरते आरोग्यासाठी उपयुक्त, बाजारामध्ये दाखल, रोगप्रतिकारक क्षमता वाढीस मदत. लागवड खर्च व उत्पन्नाचा ताळमेळ बसेना, कापसाला भाव नाही, शेतकरी हवालदिल. इस्लामपूर धरणातून मिळणार रब्बीसाठी तीन पाणी पाड्या, खरीपाने दिली दगा, रब्बी हंगाम तारणहार ठरणार का? अधूनमधून निर्माण होणाऱ्या ढगाळ वातावरणामुळे द्राक्ष बागांवर डावणी रोगाची शक्यता. धाराशिव जिल्ह्यामध्ये चौऱ्याऐंशी टक्के पेरणी, ढगाळ हवामानामुळे तूर हरभरा संकटामध्ये. तालमवाडी परिसरामध्ये यंत्रणा लक्ष देणार का? दरवाजे बसवणार तरी कोण? बंधाऱ्याला गेटच नाही, पाणी आले तसे वाहून गेले. विमा कंपनीचे राज्याकडे बोट, कलेक्टरांच्या आदेशाचे काय? अग्रिम मिळेना. परभणी जिल्ह्यामध्ये सव्वा सात लाख शेतकऱ्यांना प्रतीक्षा. वीज बिल मोफत केले, शेतकऱ्यांची लूट सुरूच, महावितरण प्रशासनाचे दुर्लक्ष, केबलसह इतर साहित्यांसाठी लागतात पैसे. महिलांनी दाखवून दिले हम भी कुछ कम नहीं, ग्रामीण भागामध्ये शासनाचे हमीभाव केंद्र चालवण्यासाठी घेतले. कृषी पंपांना बसवलेल्या ऑटोस्विचमुळे रोहित्राला धोका, कॅपॅसिटर बसवा, महावितरणाचे आवाहन.
अकोला जिल्ह्यामध्ये थंडीचा जोर वाढला, पीक वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची कसरत, धुक्यामुळे तूर पिकाला फटका, शेतकऱ्यांना उत्पादन घटण्याची चिंता. ऊसतोड महामंडळास गाळपाच्या प्रतिटन दहा रुपये देण्याच्या आदेशाला आव्हान, खंडपीठामध्ये जनहित याचिका दाखल. शासकीय रुग्णालयात अन्नधान्य घोटाळा, आठ वर्षापूर्वीची तक्रार, रुग्णालयांना मागविला पुरवठ्याचा तपशील. जिल्ह्यामध्ये पुढचे तीन महिने थंडी कायम राहण्याची शक्यता, हवामान खात्याचा अंदाज, बाष्पयुक्त वारे ठरणार थंडीचे कारण. जिल्ह्यामध्ये पाट्यांपुरती समिती, गावातील तंटे थेट पोलीस ठाण्यामध्ये, तंटामुक्त गाव, ग्राम स्वच्छता मोहीम राहिली नावालाच. निधी कधी देणार? गडचिरोली जिल्ह्यातील त्रेचाळीस हजाराहून अधिक मजूर संकटात, चार महिने उलटून सुद्धा रोहे मजुरांचे सात कोटी रुपये प्रलंबित. साहेब, एवढ्यात जगायचं कसं? धान पिकामागची साडेसाती संपेना, हमीभावापेक्षा कमी दरात खरेदी, खुल्या बाजारामध्ये शेतकऱ्यांची होते लूट. शेतकऱ्यांनो, योजनेचा लाभ तुम्ही घेतला का? विशेष पंधरवाडा मोहीम, अनुसूचित जाती जमातीतील शेतकऱ्यांना चांगली संधी. मोहिलीतील प्रकार, अबिका संस्थेच्या दुर्लक्षामुळे शासनाचे नुकसान, कोट्यवधींच्या धानाची नासाडी, गोदाम नसतानाही खरेदी. सोयाबीनला भाव कमी, शेतकऱ्यांचा संतप्त सवाल, खाद्यतेलाच्या किमतीमध्ये भरमसाठ वाढ. चपातीपेक्षा बाजरीची भाकरी महाग, बाजरीचे दर वाढले, नियमित सेवनामुळे चांगला फायदा, प्रतिकारक शक्ती वाढते. फोडणीतून लसूण गायब, दर प्रति किलो तीनशे ते चारशे रुपयांवर. सटाणा बाजार समिती, अतिवृष्टीने मध्य प्रदेश, गुजरात राज्यामध्ये मोठे नुकसान, बाजार समितीमध्ये आवक कमी झाल्याचा परिणाम. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.